राज्यात ऑपरेशन लोटस पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालंय. शरद पवार दिल्लीमध्ये अदानींना भेटले की अमित शहांना अजूनही गुलदस्त्यातच, लवकरच शरद पवारांचा महाविकास आघाडीला राम राम अशा भडक मतळाच्या बातम्या तुम्ही मागच्या दोन दिवसांपासून बघतायत. यामागे नेमकी सत्यता आहे का? खरंच शरद पवार महाविकास आघाडीला सोडून महायुतीमध्ये सामील होत आहेत का? पवारांचा नेमका डाव कोणता आहे? फडणवीसांना कात्रीत सापडण्यासाठी ते कुठली खेळी खेळतायत? जाणून घेऊयात आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला हे जाणून घेऊयात की ह्या बातम्यांमागे सत्यता काय आहे आणि नंतर ह्या बातम्या कशा पेरल्या गेल्या आहेत ह्याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. एकंदरीतच भाजपची परिस्थिती आत्ताच्या घडीला पाहिली तर महायुतीला आता कुठल्याही पक्षाची गरज नाहीये. त्यामुळे ऑपरेशन लोटस हे त्याच कालावधीमध्ये भाजपकडनं राबवलं जातं. जेव्हा पक्षाचं बल कमी असतं आणि मित्रपक्षांना स्वतः सामील करून स्वतःचं संख्याबळ वाढवावं लागतं. पण गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळा रंग मिळालाय. त्यामुळे केवळ सांख्यिक बल न वाढवता वैचारिक विचारसरणीमध्ये बदल घडवून आणण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यामुळे भाजपा पुन्हा ऑपरेशन लोटस ऍक्टिव्ह करेल ह्याची शंका नाकारता येत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अंतर्गत अशांतता. महायुती सरकार बहुमतात आल्यापासून शरद पवारांच्या गोटात काहीशी अशांतता असल्याचं सुद्धा दिसतंय. सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस हे काँग्रेसच्या हाताला धरून शरद पवार पक्ष देशात वाढवायचा, म्हणजे इतर राज्यामध्ये कमी जागा का होईना पण जागा मिळवायच्या, त्यामुळे पक्षाला राष्ट्रीय मान्यता मिळवता आली. तर अजित पवार यांच्या हाती राज्यातील सत्तेच्या दोऱ्या असायच्या. कुणाला कुठून तिकीट द्यायचं किंवा कशी खाती वाटप करायची यामध्ये अजित पवारांचं योगदान मोठं होतं. जे नेते राष्ट्रवादीला धरून वाढलेत त्यांचा अजितदादांशी संबंध हा अगदी जिव्हाळ्याचा होता. त्यामुळे त्या जवळच्या संबंधाचा वापर करून जे निवडून आलेले दहा आमदार किंवा नवनिर्वाचित आठ लोकसभा खासदार शरद पवारांच्या सोबत निष्ठेची तुतारी वाजवत आहेत, त्यांच्या हाती कुठल्याही वेळी अजित पवार त्यांचं घड्याळ बांधू शकतात. कारण की विरोधी बाकावर निधीची कमतरता असतेच, त्यात ह्या लोकप्रतिनिधींना मतदारसंघामध्ये तोंड द्यायचं असतं. जर लोकांची कामं आणि विकास कामं झाली नाहीत तर मतदार नाराज होतात, हे जगजाहीर आहे. त्यामध्ये निधी वाटपामध्ये अर्थ खातं अजित पवारांकडे असल्यावरती काय होतं ते एकनाथ शिंदेंनी बंडानंतर अनेकदा बोलून दाखवलंय. त्यामुळे शरद पवारांना मोठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण की हे डॅमेज कंट्रोल रोखणं पवार गटातील कुठल्याच नेत्याला शक्य नाहीये. सध्या तरी जी अंतर्गत अशांतता आहे तिला थोपवून धरण्यासाठी त्यांना सत्तेचा पर्यायी वापर करणं गरजेचं आहे. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांना विरोधी बाकावर होणारा त्रास. मागच्या महायुतीच्या काळामध्ये अजित पवारांसोबत असल्यानं विरोधी बाकावर बसणं वैयक्तिक पवारांना सोपं गेलेलं होतं, कारण की रोहित पवार विरुद्ध जयंत पाटील असे एक ना एक अंतर्गत वाद होते. पण अजितदादा होते तोवर शांतता नांदत होती. जशी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली तसे हे वाद चव्हाट्यावरती यायला सुरुवात झाली.
त्यामुळे सध्या तरी अजितदादा इतका मोठा नेता वस्तादाकडे नाहीये. विरोधी बाकावर असल्यानं तसा घडवणं सुद्धा शक्य नाहीये. त्यामुळे सगळे वाद, अंतर्गत शांतता, निधीची कमतरता असे अनेक मुद्दे फक्त सत्ता हाती किंवा सत्तेत सामील झाल्यावरती सुटतील ही खात्री शरद पवारांना आहे. आता चौथा मुद्दा राहतो तो म्हणजे महाविकास आघाडी निर्माण करून निर्माण केलेली नैतिकता. ह्याच ह्याचं उत्तर आपल्याला एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रवास पाहता लक्षात येतं. ते कधी कुठली भूमिका घेतील ह्याबद्दल शंकाच असते. जेव्हा ते भाजपच्या विरोधात मत मागतात तर पुढच्या क्षणाला अजित पवारांना पुढे घालून भाजपासोबत सत्ता स्थापन करतात. अगदी इतिहासामध्ये पाहिलं तर परदेशी बाईचा हा भारतातील राजकारणामध्ये प्रवेश मला अमान्य आहे असं म्हणतात, तर दुसऱ्याच घडीला त्याच पक्षात सामील होऊन त्या कशा राष्ट्रीय आणि दूरदर्शी नेत्या आहेत हे पटवून सांगतात. त्यामुळे वैचारिक आणि नैतिक पातळीला छेद देऊन ते कधीही कुठलाही निर्णय घेऊ शकतात ह्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नसते. आता लक्षात घेऊयात की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा बातम्यांना विश्वासार्हता निर्माण कशी काय होतीये. महायुती सरकारचा बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तार बाकी असला तरी सुद्धा महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळाचं लक्ष सध्या मुंबईऐवजी दिल्लीतल्या घडामोडींकडे लागलंय. कारण की दिल्लीमध्ये बसलेल्या शरद पवार आणि भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांमध्ये पडद्यामागे हात मिळवणीच्या वाटाघाटी सुरू आहेत अशा बातम्या समोर आल्या आहेत. संजय राऊत यांची दोन विधानं, आठ पैकी पाच खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद मिळवा, ज्यांना जायचंय त्यांनी जा, महाराष्ट्र गद्दारीला थारा देणार नाही, अशा विधानांनी ह्या बातम्यांना मोठी विश्वासार्हता निर्माण होते. अशातच आता आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांच्या एका वक्तव्यानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. सुनंदा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन्ही गट पुन्हा एकत्र आले पाहिजेत असं मत व्यक्त केलंय. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं, दोन्ही पिढ्या कित्येक वर्ष आम्ही एकत्र राहतोय. मलाही वैयक्तिकरित्या वाटतं की एकत्र यावं. पवार साहेब यांचा काल वाढदिवस होता, कुटुंबातले सगळे त्यांना भेटण्यासाठी गेले होते, ह्यात गैर नाहीये. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावं अशी कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे. मलाही तसंच वाटतंय. राजकारणात कार्यकर्ता महत्वाचा असतो, त्यामुळे विखुरलेले राहण्यापेक्षा एकत्र येणं योग्य ठरेल. आम्ही स्वतंत्र कामं करतो, कुटुंबियांची ताकद आहे, त्यामुळे एकत्रित यावं असं मलाही वाटतं. अजितदादांनी नवीन लोकांना संधी दिली, पक्षानं हे चांगलं केलं. राज्यात आलेल्या विधानसभा निकालावरती माझा विश्वास नाही. राज्यात एवढी नाराजी अनेक प्रश्नांवरती असताना हे निकाल पटत नाहीत. अजितदादा भेटतील तेव्हा मी शुभेच्छा नक्की देईल असंही त्या म्हणाल्या. दुसरं विधान आलं ते अमोल मिटकरींचं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं त्यांच्या विधानाचं स्वागत करतो. रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि खासदार कोल्हे ह्यांना राष्ट्रवादी एकत्र यावं असं वाटतं का, हे आधी स्पष्ट करावं. आम्हाला वाटतं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले पाहिजे. तसं नसतं तर काल अजितदादा बुके घेऊन गेलेच नसते. त्यांनी त्यांच्या भूमिका मांडाव्या, आम्ही आमच्या मांडू. शेवटी वरिष्ठ नेते निर्णय घेतील. वास्तविक पाहता सुनंदा पवार असो की अमोल मिटकरी ह्यांचं राजकीय वर्तुळ मोठं नाहीये, पण कायमच राज्यातील किंवा राष्ट्रातील मोठे नेते हे आपला निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रवक्त्यांची मदत घेतात. प्रवक्त्यांकडनं असं विधान ते घडवून आणतात. नंतर लोकांची प्रतिक्रिया काय येते यावरतीच आपला अंतिम निर्णय ठरवतात.
त्यामुळेच ह्या दोन विधानांना आणि संजय राऊत ह्यांच्या तिटकाऱ्याला दुर्लक्ष करून चालता येणार नाहीये. लवकरच महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. ह्यामध्ये कोणाची वर्णी लागते, नवीन कोणता घटक पक्ष महायुतीमध्ये सामील होईल, ह्याबद्दल सध्या तरी संभ्रम आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला पीसीओडीचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.